नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग व्लॉगमध्ये. आज मी ढाबा स्टाईल मटण खिमा बनवणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला आता बनवायला सुरुवात करूया. मटण खिमा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहेत हे आधी मी तुम्हाला दाखवते. मी इथे अर्धा किलो मटण खिमा घेतला आहे. त्याला मी आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, त्यानंतर मालवणी मसाला मी इथे घेतला आहे तो 1 चमचा, मीठ, हळद पाव चमचा आणि कोथिंबीर आणि 1 लिंबाचा रस मी याला लावून अर्धा ते पाऊण तास मुरण्यासाठी ठेवून दिलं होतं. त्याच्यानंतर इथे 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले आहेत, बारीक चिरून घेतले. त्याच्यानंतर 1 छोट्या साईजचा टोमॅटो, त्यानंतर काही खडे मसाले लागणार आहेत, त्याच्यामध्ये 8 काळी मिरी, त्यानंतर छोटा दालचिनीचा तुकडा, 4 लवंगा, त्याच्यानंतर 1 तमालपत्र घेतला आहे, असं बारीक कापून घेतलं आहे म्हणजे तोडून घेतलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर इथे 3 चमचा मी इथे मालवणी मसाला घेतला आहे. तुम्ही घरातील ठेवणीतला कुठलाही मसाला वापरला तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि मी इथे 2 मिरच्या अशा कट करून घेतल्यात मधून आणि डेकोरेशनसाठी अशा मिरच्या बारीक कापून घेतल्यात. याच्यामध्ये पण मी 1 मिरची बारीक कट करून टाकली आहे. आता आपण करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे कांदा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मऊ करून घ्यायचा आहे. त्याचा मसाला आपल्याला तयार करायचा आहे मटण खिम्यासाठी. तर मी इथे कढईमध्ये 3 चमचे तेल ऑलरेडी गरम करत ठेवले. त्याच्यामध्ये आता आपण हे खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाले टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झाला. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मालवणी मसाला टाकते. तुम्ही घरातील ठेवणीतला कुठलाही मसाला वापरला तरीही चालेल. त्यानंतर 1 चमचा मटण मसाला घालते. हा ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि पाव चमचा हळद. आता हे मिक्स करायचे. त्याच्यानंतर 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. मिक्स करायचे आणि थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी टाकायचे, मसाले करपू नयेत म्हणून. आता हे छान परतून घ्यायचे. आलं लसूण आणि मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे एखाद मिनिटभर छान परतून परतून घ्यायचे. कांदा छान मऊ झाल्या. आता आपण याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं. मी 2 चमचे इथे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकते. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. मिक्स करायचे आणि याच्यामध्ये टोमॅटो हा बारीक चिरला होता तो टाकते. हा छोट्या साईजचा टोमॅटो आहे. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे छान परतून परतून घ्यायचे.
याच्यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी घालतीये. त्याच्यानंतर मीठ, कारण का अजून तरी मीठ मी याच्यामध्ये घातलेलं नाही आहे, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपण खिमा मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि झाकण ठेवून हे छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. झाकण न ठेवता, सॉरी मी झाकण ठेवून बोलली होती, पण झाकण न ठेवता आपण ह्याला छान तेल सुटेपर्यंत परतून परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलं आहे, कांदा पण छान मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, मिक्स करायचं आहे. मी खिमा कुकरमध्ये बनवणार आहे, तुम्ही भांड्यात बनवला तरीही चालेल. खिमा मॅरिनेट करताना मी याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, त्याच्यानंतर 1 चमचा मालवणी मसाला, पाव चमचा हळद, मीठ, त्याच्यानंतर मी एका लिंबाचा रस याच्यामध्ये टाकला होता. तुम्ही याच्याऐवजी 2 ते 3 चमचे दही वापरलं तरीही चालेल. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि मिरचीसुद्धा टाकली होती. आता कुकरच्या भांड्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता हा सगळा खिमा आपण याच्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. खिमा छान परतून परतून घ्यायचा आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होतील. खिमा छान सुट्टा झाला पाहिजे, तोपर्यंत हे छान आपण परतून घ्यायचं आहे. मी खिमा मॅरिनेट आधीच करून ठेवला होता. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही रात्री मॅरिनेट करून ठेवला तरीही चालेल किंवा अर्धा तास सुद्धा चालतं, पण मी हे आधीच गरम मॅरिनेट करून घेतलं होतं. तुम्ही बघू शकता खिमा छान मोकळा झाला आहे, जशी अंड्याची भुर्जी असते त्या पद्धतीचा दिसतो आहे हा. आता आधी आपण जेव्हा टाकला होता तेव्हा पूर्ण घट्ट होता, म्हणजे गुठळ्या होत्या त्याच्यामध्ये, पण आता छान मोकळा झाला आहे. आणखीन एखाद मिनिटभर हे छान परतून परतून घ्यायचं आहे, म्हणजे आणखीन छान मोकळा होईल. एखाद मिनिटभर मी छान आणखीन परतून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये जो मसाला तयार केला होता कांदा आणि ह्याचा, तो आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पाणी टाकण्याची अजिबात गरज नाहीये, कारण का खिम्याला छान पाणी सुटलं आहे. मिक्स करायचंय.
कांदा छान मिक्स झाला आहे. आता याच्यामध्ये एक मिरची अशी कट करून घेतली मधून, ती टाकून घेते. मिक्स करायचे. पाणी टाकायची अजिबात गरज नाही, कारण का खिम्याला छान पाणी सुटलंय. आता झाकण ठेवायचं आणि मोठ्या गॅसवरती 1 शिटी आणि बारीक गॅसवरती 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या. तुम्ही खिमा भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही खाऊ शकता, पण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती खिमा हा पावाबरोबर दिला जातो. तर मी इथे 3 पाव घेतले आहेत. तवा ऑलरेडी गरम करण्यासाठी ठेवला आहे. याच्यावरती थोडंसं बटर टाकून घेऊया. त्यानंतर याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, थोडंसं लाल तिखट मिक्स करायचं जरासं आणि हे पाव याच्यावरती असे लावून घ्यायचे. पावाबरोबर खिमा अप्रतिम लागतो. तुम्ही भाकरी किंवा चपाती बरोबर खाल्लात तरी चालेल, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. कुकर उघडला आहे आणि गॅसची फ्लेम मी आता ऑन केली आहे. एखाद मिनिटभर हे छान आणखीन शिजून घेऊया. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मिक्स करायचे. याच्यामध्ये मी थोडंसं बटर टाकते. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही तूप टाकलं तरी चालेल, पण हे पूर्णतः ऐच्छिक आहे. आपला मटण खिमा तयार आहे. चमचमीत आणि झणझणीत असा मटण खिमा बनवून तयार आहे. खूप सुरेख लागतो, पावाबरोबर तर अप्रतिम लागतो. तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो हा. तुम्ही हा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मटण खिमा बनवून तयार आहे, खूप सुरेख लागतो. मी एक घास खाते. मटण खिमा अप्रतिम झाला आहे. तुम्ही हा खिमा भाकरी चपाती कशाबरोबरही खाऊ शकता, पण पावाबरोबर अप्रतिम लागतो. तुम्ही हा घरी नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.